नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 46% महागाई भत्ता थकबाकी अदा करण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील शासकीय कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी, नियम शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव 4% महागाई भत्ता माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर महिन्याच्या वेतन देयकासोबत देण्याबाबत अधिकृत शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना DA थकबाकी अदा करण्याबाबत राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना शिक्षण उपसंचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकाला वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 23/11/2023 रोजीचा संदर्भ देण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाची दिनांक 23/11/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद निर्णयानुसार महागाई भत्ता सुधारणा व अनुज्ञेय महागाई भत्ता थकबाकी देण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी 46% महागाई भत्ता अदा करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.